मधील लढत अतिशय सुंदर प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं गटाला गाड्या सोडा चालत या गाड्या क्रमांक सोळाचा निकाल तास क्रमांक दोन वरून नाथचा एक प्रसन्न मोहिल शेड धुमा सुसगाव डबल महाराष्ट्र केसरी पलवान चंद्र दादा पाटील बहावणी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं चा, चालकाचं चा, हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाळे बऱ्या दिवसात या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात इच्छा होती हा जोड पळावा असा या ठिकाणी पुन्हा एकदा जोड पळाला रुस्तम हिंद केसरीचा मानकरी खरी